नमस्कार मित्रांनो, तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. बोधिसत्व फाउंडेशनच्या वतीने आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करतो. तर याही वर्षी आम्ही संविधान दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. यावर्षी संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहे. तर अ, याच अमृत महोत्सवी दिनानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर हे आयोजित केलेलं आहे. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये, या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता की अ, बोधिसत्व फाउंडेशनच्या वतीने जे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे त्याच्यामध्ये लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो हे तुम्हाला त्या अ, या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल.
सर्वांना विनंती आहे की सर्वांनी प्रस्ताविकेचे वाचन करायचं आहे.
हे आहेत आमच्या एरियातील सुप्रसिद्ध डॉक्टर ओम प्रकाश पाल. हे आमचे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत. यांच्या हस्ते आम्ही या रक्तदान शिबिराचं उद्घाटन केलेलं आहे.
आज आपल्या इथे काजूपाड्यामध्ये अ, बौद्ध पर्णकुटी विभागामध्ये फाउंडेशन यांच्यातर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच दरवर्षी ते लोक हा कार्यक्रम आयोजित करतात. तर मी देखील अ, आज रक्तदान केलेले आहे आणि तुम्ही या इथे यापुढे आणि घरामध्ये जी व्यक्ती असेल त्यांनी सर्वांनी रक्तदान करायला इथे येऊन तुम्ही रक्तदान करू शकता.
इथे तुम्ही बघू शकता की आई आणि मुलगा हे दोघंही रक्त देण्यासाठी आलेले आहेत. या आई आहेत आणि हा त्यांचा आहे मुलगा. या दोघांनीही आज रक्त देण्यासाठी आलेले आहेत आणि यांच्याकडनं हा एक चांगला संदेश आहे की यांनी आपलं रक्तदान करून आपली नैतिक जबाबदारी पार पाडलेली आहे. जे लोक रक्तदान करण्यासाठी येणार आहेत त्यांच्यासाठी हा चांगला संदेश आहे. आपल्या मुलांनी आपल्या आईला घेऊन आलेला आहे रक्तदान करण्यासाठी. बोधिसत्व फाउंडेशनने रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. तुम्ही दरवर्षी रक्तदान करता, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटलं रक्तदान करून.
बोधिसत्व फाउंडेशनबद्दल काय म्हणू इच्छिता?
खूप छान. हे असंच ठेवत जावं दरवर्षी तुम्ही.
Okay okay thank you. तर तुम्ही बघू शकता की ब्लड डोनेशन करण्यासाठी हसबंड आणि वाईफ दोघंही आतुरतेने आलेले आहेत आणि आणि आपला सहभाग इथं दाखवलेला आहे. तर त्यांचे thank त्यांना thank you, धन्यवाद. पहिल्यांदा आहे ना रक्तदान? ठीक आहे, बघू बघू शकता याचा पण पहिल्यांदाच आहे रक्तदान. फर्स्ट टाइम ब्लड डोनर आहे हा आणि या सुद्धा फर्स्ट टाइम ब्लड डोनर आहे. लेडीजचा मेन करून हिमोग्लोबिन मध्येच प्रॉब्लेम असतो, हिमोग्लोबिन कमी येतं त्यांचं, त्याच्यामुळे लेडीज ब्लड डोनर हे खूप कमी मिळतात आम्हाला. बघू आता यांचं एच बी किती आहे हिमोग्लोबिन. आता बघू शकता की यांचं हिमोग्लोबिन खूप कमी आहे, दहा पॉईंट सात आहे, त्याच्यामुळे हे रक्त देऊ शकत नाही. इच्छुक तर आहेत पण देऊ शकत नाही, हाच प्रॉब्लेम होतो महिलांमध्ये. हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे महिला ब्लड डोनर खूप कमी मिळतात. दादा काय संदेश वगैरे देणार आहे का?
नाही, काय नाही. दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण आपल्या ग्रुपसाठी इच्छा होती द्यायची रक्त, ते दिलं. Thank you.
Okay, thank you दादा. हा पहिला ब्लड डोनर आहे, म्हणजे पहिल्यांदा देतोय, पहिल्यांदा रक्तदान करतोय आणि हा दरवर्षी देतो आमच्या इकडे. दरवर्षी आम्ही ब्लड डोनेशनचा कॅम्प ठेवतो तेव्हा हा दरवर्षी येऊन आमच्याकडे ब्लड डोनेशनमध्ये रक्त देत असतो. त्याचा हा पहिलाच वर्ष आहे, पहिल्या वर्षी हा ब्लड डोनेशन करतो इथे. लाईफमध्ये पहिल्यांदा ब्लड डोनेट करतो.
आपण बघू शकता की ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही भरवण्यात आला आहे. त्याला कसा जनतेचा प्रतिसाद आहे. एरियामधील प्रत्येक लोक इथं आलेले आहेत, व्हिजिट देतात आहेत, रक्तदानही करत आहेत. तुम्हाला कसं वाटलं बोधिसत्व फाउंडेशन दरवर्षी रक्तदान शिबिर ठेवते, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय अं, सांगू शकता?
अ, खूप छान वाटलं. जागा खूप पॉझिटिव्ह आहे आणि अ, सगळ्यांनी खूप चांगलं सहकार्य पण केलं. अ, थोडंसं मला अनकॉन्शियस फील झालेलं, पण सगळे माझ्या आजूबाजूला होते आणि खूप छान सोय करून दिली आणि खूप छान वाटलं, मस्त वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. Thank you.
तर दादा आमचे बोधिसत्व फाउंडेशनचे मेंबर आहेत. तर दादा, तुम्ही दरवर्षी ब्लड डोनेशन करता, याही वर्षी आपण आपण ब्लड डोनेशन कॅम्प भरवला आहे, तर तुम्ही ब्लड डोनेट केलेला आहे, तर तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता बाकीच्यांना?
Actually, thanks to Bodhisattva Foundation. काय त्यांनी अं, दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी ब्लड डोनेशन ऑर्गनाईज केलेलं आहे. चांगली गोष्ट आहे आणि हे एक एक प्रकारची मानव सेवा आहे जे लोकांनी सर्वांनी करावं असं मी म- सर्वांना विनंती करतो. तर आता असं आहे की ब्लड डोनेट केल्याने तीन जीवांचं रक्षण होतं याच्यामध्ये, तर ब्लड डोनेट करणं हे चांगली गोष्ट आहे. काय एक it's good for Mankind, हेच एवढं मी सांगू शकतो. धन्यवाद.
Thank you दादा. आपण दरवर्षी बोधिसत्व फाउंडेशनच्या वतीने ब्लड डोनेशन कॅम्प भरवतो आणि आपण पण आवर्जून रक्तदान करता, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
या.
अ, खरं तर बोधिसत्व फाउंडेशन अ, ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली दोन हजार एकवीस पासून आम्ही ह्या रक्तदानासाठी आम्ही प्रयत्न करतो. हा सलग आमचं तिसरं वर्ष आहे की आम्ही ह्या ठिकाणी लुंबिनी बुद्ध विहारामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. त्याचबरोबर अ, इतरही कार्यक्रमाच्या वेळेस अ, ज्यावेळेस थॅलिसिमिया पेशंटसाठी रक्ताची गरज असते त्याही वेळेस आमचा हा संपूर्ण परिवार, आमचा ग्रुप, बोधिसत्व फाउंडेशनचा ग्रुप, आम्ही समर्पणमध्ये समर्पण ब्लड सेंटरमध्ये जाऊन स्वतः आम्ही रक्तदान करत असतो. खरंच आम्हाला अभिमान वाटतो, रक्तदानाच्या ह्या महान कार्यात आमचा अ, खारीचा वाटा आहे आणि तो आमचे सदस्य, आमचं कुटुंबच आहे छोटंसं बोधिसत्व फाउंडेशन म्हणजे. ह्या कुटुंबाच्या माध्यमातून आम्ही खारीचा वाटा उचलतो, ह्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. हा अभिमान सार्थ क- हे करण्यासाठी आम्हाला विभागातील नागरिकांचीही मदत मिळते. मी त्यांचाही या ठिकाणी अ, सहकार्य त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. सदैव आम्हाला अशी साथ लाभो ही मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
कसं वाटतंय तुम्हाला रक्त देऊन?
हा, छान वाटते आणि अं, वर्ष
त्याच्या अगोदर तुम्ही रक्त दिलं होतं का कुठं?
हा.
त्याच्या अगोदर कधी रक्त दिलं होतं?
नाही, मी वर्षाला ऍक्च्युली इथेच ह्या शिबिरमध्येच मी देतो रक्त आणि अ, छान वाटते की अम, की की माझं रक्त कुठे ना कुठे कोणाला तरी गरजूंना यूज होईल आणि अ, छान वाटते शेवटी.
कसं वाटतंय मला रक्त देऊन?
विज्ञानाची प्रगती सुरूच आहे.
परंतु आजपर्यंत आपण मानवी रक्ताला पर्याय उपलब्ध करू शकलेलो नाही. मानवाचे रक्त हे कोणत्याही कारखान्यात तयार होत नाही, तसेच कोणत्याही प्राण्याचे रक्त मानवास उपयोगी पडू शकत नाही. फक्त एका मानवाचेच रक्त दुसऱ्या मानवाला उपयोगी पडू शकते. रक्ताचा पुरवठा हा रुग्णांना असलेल्या गरजेपेक्षा कितीतरी पटीने कमी आहे, ज्यामुळे अनेकांना आपल्या प्राणास मुकावे लागते. ह्या समस्येचे निवारण करण्यासाठी आपण सर्वांनी रक्तदान केलेच पाहिजे. आपण दान केलेल्या रक्तामुळे एखाद्याचे प्राण वाचू शकतात. चला चला तर मग करू रक्तदान, देऊ जीवनदान.
बोधिसत्व फाउंडेशन यांच्या वतीने पंच्याहत्तराव्या संविधान दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व रक्तदात्यांचे, उपस्थित मान्यवरांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि ज्या ज्या रक्तदात्यांनी हे मोलाचं कार्य केलंय त्यांचा आम्ही शतशः आभार व्यक्त करतो, त्यांचा आम्ही सदैव ऋणी आहोत. आणि या ठिकाणी उपस्थित सर्व रक्तदाते, ज्या महिला रक्तदात्यांनीही या ठिकाणी आपलं रक्तदान करून मोलाचं योगदान दिलं त्याबद्दल त्या महिला रक्तदात्यांचंही खूप खूप स्वागत करतो, अभिनंदन व्यक्त करतो, अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.